शहरातील लक्ष्मी नगरी येथे 20 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. डॉक्टर भागवत कराड यांची पत्रकार परिषदेत माहिती. परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचं परभणीत आयोजन करण्यात आले आहे. ही सभा 20 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मी नगरी भागात संपन्न होणार आहे. या सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहणार असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेत आमदार मेघना बोर्डीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेशदादा विटेकर, भाजप जिल्हा अध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे, संतोष देशमुख आदींची उपस्थिती होती.
भारत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी परभणी या शहरामध्ये 20 तारखेला सकाळी येणार आहेत. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांची प्रचार सभा संबोधित करण्यासाठी ते येणार आहेत. ही सभा परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मी नगर येथे आयोजित केलेली आहे. या सभेसाठी साधारण 1.25 लाख जनता येईल अशी आमची अपेक्षा आहे. मोदी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं असे मी जनतेला आवाहन करतो.